शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो कृषि डॉक्टर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जसं की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, पुन्हा एकदा आपण एक नवीन व्हिडिओ बनवत आहोत कलिंगड पिकावरती. आणि मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कलिंगड पिकाला नेमकं किती, कधी, कोणती आणि कशी खतं द्यावी. कलिंगड पिकातील खत व्यवस्थापनाबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये, बऱ्याच नव्हे सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये अजून भरपूर सारे संभ्रम आहेत. नेमकी कलिंगडाला किती खतं लागतात, NPKचा रेशो तुम्हाला माहीत आहे, परंतु दुय्यम अन्नद्रव्य जे आहेत कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर किती लागतं, नसेल तर जे काही मायक्रोन्यूट्रिएंट आहेत ती नेमके किती लागतात, म्हणजे झिंक, बोरॉन, फेरस, मॉलिब्डेनम ह्या मात्रा किती लागतात. मी तुम्हाला एकदम सुटसुटीत मराठी भाषेमध्ये चार्ट तयार करून सांगणार आहे की एक एकराला एकूण जी 15 अन्नद्रव्य आहेत ती नेमकी किती लागतात आणि ती लागणारी अन्नद्रव्य आपण बेसल डोस आणि ड्रिपच्या माध्यमातून कशी देणं गरजेचं आहे आणि कधी देणं गरजेचं आहे. त्यामुळं व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. कलिंगड मित्रांनो एकतर अतिशय छोटं पीक आहे, रोप लागवड केली तर 55-60 दिवसामध्ये प्लॉट निघतो आणि समजा जर तुम्ही बी लागवड केला असेल तर एक 20 दिवस जास्त लागतात, परंतु या 2-2.5 महिन्यामध्ये आपल्याला 30 ते 32 टन प्रति एकरी उत्पादन घ्यायचं असतं आणि हे जर साध्य करायचं असेल तर पाणी व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आणि संवेदनशील गोष्टी होऊन जातात. म्हणून लक्षपूर्वक पहा, थोडासा मोठा व्हिडिओ आहे, शांत एका ठिकाणी बघा, बसा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कलिंगड उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. पुढे जाण्या अगोदर एक छोटीशी सूचना देतो. बऱ्याच शेतकऱ्यांनी अजून देखील मी बनवलेलं कलिंगड पिकाचं लागवडीपासून काढणीपर्यंत शेड्यूल खरेदी केलेलं नाहीये. मित्रांनो, फक्त 149 रुपये किंमत आहे. बी लागवड, रोप लागवड अशा दोन्ही PDF मी तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवणार आहे जर तुम्ही याचं पेमेंट केलं तर. हे शेड्यूल खरेदी करायची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा, तुमचं नाव, मोबाईल नंबर, तुमचा मेल ID टाका, 149 रुपयाचं पेमेंट पूर्ण करा, PDF automatic तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. नाही झालं तर पुढच्या 5 मिनिटांमध्ये मी तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती देखील ती पाठवणार आहे. या शेड्यूलमध्ये काय काय गोष्टी मिळणार आहेत मी इथं लिखित स्वरूपामध्ये दिलेला आहे. लागवड ते काढणी सर्व गोष्टी आहेत. मित्रांनो, कलिंगड पिकाचा एकही मुद्दा याच्यामध्ये वगळला नाहीये, सर्व गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. एकाच ठिकाणी एवढी संकलित माहिती मी गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला कुठेही मिळणार नाही. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याच्यावरून खरेदी करा. काहीही शंका असल्यास मनामध्ये या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा की कलिंगड पिकाचं शेड्यूल पाहिजे. खरेदी करण्याची सोपी पद्धत किंवा फोनपे, गुगल पे नंबर देखील मी तुम्हाला शेअर करेन.
चला तर मित्रांनो, ही होती सूचना. पुढे जाऊया. पुढे जाण्या अगोदर सर्व कलिंगड उत्पादक शेतकऱ्यांना माझा एक प्रश्न आहे की तुम्ही स्वतःला हा प्रश्न कधी विचारला आहे की बाबा कलिंगड पिकाला नेमकी खतं किती लागतात? खतं म्हणजे फक्त DAP 10-26 12-32 हे नव्हे. खतं म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश किती लागतो ज्याला आपण प्रायमरी न्यूट्रिएंट म्हणतो, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर किती लागतो ज्याला आपण सेकंडरी न्यूट्रिएंट म्हणतो, आणि बाकीचं मग zinc, copper, boron, molybdenum, ferrous ह्या गोष्टी किती लागतात ज्याला आपण मायक्रोन्यूट्रिएंट म्हणतो. मी तुम्हाला प्रति एकरी ह्याच्या एकदम करेक्ट ॲक्युरेट माप देणार आहे की किती एकराला लागतं आणि आपल्याला ते बेसल डोस आणि ड्रिपच्या माध्यमातून कशा प्रकारे विभागून द्यायचं आहे. हा प्रश्न कलिंगड नव्हे, प्रत्येक पीक लावताना आपल्याला पडलाच पाहिजे की या पिकाला नेमकं एक एकरासाठी किती खतं लागतात आणि आपल्याला ती कशी देणं गरजेचं आहे. मित्रांनो, सर्व गोष्टी मी चार्टमध्ये तुम्हाला या ठिकाणी नोंदवून दिलेल्या आहेत. पहिल्यांदा आपण बघणार आहोत की नेमकं NPK म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि दुय्यम ज्याला आपण कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर म्हणतो, हे आपल्याला प्रति एकरी कलिंगड पिकामध्ये किती लागणार आहे. बघा, इकडं खताचं नाव दिलेलं आहे आणि ह्याचं प्रमाण दिलेलं आहे. हे जे काही प्रमाण आहे ते किलो प्रति एकर इतकं आहे. लक्षपूर्वक पहा. पहिलं म्हणजे नायट्रोजन ज्याला आपण युरिया म्हणतो, ठीक आहे. नायट्रोजन किती लागतो म्हणजे युरिया म्हणजेच नायट्रोजन, नायट्रोजन म्हणजे डायरेक्ट युरिया नव्हे, नायट्रोजन वेगवेगळ्या पार्टमधून तुम्हाला विभागून देता येतो. 10-26 मध्ये नायट्रोजन आहे, DAP मध्ये नायट्रोजन आहे, 12-32 मध्ये नायट्रोजन आहे, 12-61, 19-19, 13-40-13 ह्या सर्वमध्ये तुम्हाला नायट्रोजन मिळतो. जो प्युअर नायट्रोजन आहे तो आपल्याला कलिंगड पिकासाठी प्रति एकरी 40 ते 50 किलो इतका लागतो. P2O5 म्हणजे स्फुरद हा किती लागतो तर 20 ते 30 किलो प्रति एकरी लागतो. पालाश बघितला, पोटॅश 20 ते 30 किलो प्रति एकरी लागतो. सल्फर या मात्रा तुम्हाला कोणीच सांगत नाही, 8 ते 12 किलो सल्फर तुम्हाला प्रति एकरी कलिंगड पिकासाठी लागतं. कॅल्शियमची मात्रा पाहिली तर ती तुम्हाला 15 ते 20 किलो कॅल्शियम प्रति एकरी द्यावं लागतं. मॅग्नेशियमची मात्रा पाहिली तर 4 ते 6 किलो प्रति एकरी तुम्हाला मॅग्नेशियम लागतं. सर्व मात्रा एक एकराच्या आहेत. मित्रांनो, ह्या मात्रा विद्यापीठाच्या शिफारसीत आहेत, नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डने ह्या मात्रा सांगितलेल्या आहेत. तुम्ही जर तुमच्या जमिनीचं माती परीक्षण केलं आणि तुम्हाला जर कळालं की बाबा माझ्या जमिनीमध्ये एवढ्या मात्रा ऑलरेडी उपलब्ध आहेत, तर तुम्हाला लगेच काढता येईल की मला वरून किती खतं देणं गरजेचं आहे. तर हा चार्ट होता NPK आणि सेकंडरी न्यूट्रिएंटचा. चार्टचा फोटो काढून घ्या, तुमच्याकडे ही माहिती असणं अतिशय गरजेचं आहे. पटकन पुढे जाऊया आणि पाहूया की नेमकं मायक्रोन्यूट्रिएंट तुम्हाला किती लागतात. जे मायक्रोन्यूट्रिएंट आहेत हे मायक्रोन्यूट्रिएंट किती लागतात. आता बघा, मायक्रोन्यूट्रिएंटच्या मात्रा तुम्हाला कोणीच सांगणार नाही, फक्त नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशच्या मात्रा सांगतील. झिंक बघितलं तर तुम्हाला अर्धा ते 1 किलो झिंक लागतं. बोरॉन जर पाहिलं तर 300 ते 500 ग्रॅम प्रति एकरी तुम्हाला बोरॉन लागतं.
फेरस जर पाहिलं तर 1 ते 1.5 किलो लागतं. मॅंगनीज आपल्याला 300 ते 500 ग्रॅम मॅंगनीज लागतं. कॉपर जर बघितलं तर 100 ते 200 ग्रॅम कॉपर लागतं. आणि मॉलिब्डेनम सगळ्यात कमी लागतो, 20 ते 50 ग्रॅम प्रति एकरी. आता तुम्ही म्हणाल की एक एकरासाठी फक्त 50 ग्रॅम, हो, मॉलिब्डेनम खूप कमी लागणारा घटक आहे. वरून नाही दिला तरी चालतो, जमिनीमध्ये वातावरणामध्ये ऑलरेडी तो घटक उपलब्ध असतो. हे देखील प्रमाण किलो प्रति एकरचं आहे, म्हणजे जेवढ्या काही मात्रा सांगितल्या त्या 1 एकरसाठी आहेत. हे क्लिअर करतो म्हणजे तुम्हाला चांगला फोटो काढता येईल. मायक्रोन्यूट्रन किती लागतात तर त्याचं उत्तर हे आहे. आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी ह्या सर्व मात्रा तुम्हाला ऍडजस्ट करून दिलेल्या आहेत बेसल डोसमध्ये ड्रिपच्या माध्यमातून, ते आपण पुढे पाहणार आहोत. फक्त तुम्हाला माहित असावं की बाबा जे आपण पीक लावतोय त्याला 1 एकरासाठी किती खायला लागतं, हे त्याचं उत्तर आहे. पुढे जाऊया मित्रांनो. आतापर्यंत आपण पाहिलं की नेमकं कलिंगड पिकाला प्रति एकरी किती खायला लागतं, म्हणजे कोणकोणती खतं लागतात आणि किती मात्रेमध्ये लागतात. आता आपण लागलेली खतं म्हणजे आवश्यक खतं बेसल डोस आणि ड्रिपच्या माध्यमातून विभागून देणार आहोत. मी तुम्हाला ते प्रॉपर या ठिकाणी कॅल्क्युलेशन करून सांगणार आहे. सुरुवातीला बघूया बेसल डोस, जो आपल्याला लागवडीपूर्वी बेडमध्ये भरायचा असतो. यामध्ये मित्रांनो मी दोन विभागण्या केलेल्या आहेत, म्हणजे हिवाळ्यासाठी बेसल डोस वेगळा ठेवलेला आहे आणि उन्हाळ्यासाठी बेसल डोस वेगळा ठेवलेला आहे. आता हा देखील प्रश्न तुम्हाला पडला पाहिजे का, तर हिवाळ्यामध्ये आपल्याला सल्फेट स्वरूपातली खतं जास्त द्यायची असतात, कारण सल्फेट स्वरूपातली खतं दिल्यामुळे काय होतं, जरा बेडमध्ये गरमाई निर्माण होते, बेडचं टेम्परेचर जे आहे ते थोडंसं मेंटेन होण्यामध्ये मदत मिळते. म्हणून ज्या काही मात्रा आहेत त्या मात्रा मी सिंगल सुपर फॉस्फेट असेल याच्यामधून मेंटेन केलेल्या आहेत आणि उन्हाळ्यामध्ये डायरेक्ट आपण त्या मात्रा 10-26 26-26 असेल किंवा DAP असेल याच्यामधून देऊ शकतो. काय काय याच्यामध्ये दिलेलं आहे, मी निंबोळी पेंड ऍड केले, सिंगल सुपर फॉस्फेट ऍड केले, DAP किंवा 10-26-26 तुम्ही घेऊ शकता, युरिया ऍड केलाय, पोटॅश ऍड केले, ICL कंपनीचं पॉलिसल्फेट आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे, मायक्रोन्यूट्रिएंट दाणेदार स्वरूपातले, मॅग्नेशियम सल्फेट आपण घेतले, रिजंट अल्ट्रा हे एक दाणेदार कीटकनाशक आहे ते पण घेतले, बेन्सल आणि झिंक सल्फेट आपण घेतलेला आहे. या सर्व खतांच्या इथं मात्रा मी दिलेल्या आहेत. हिवाळ्यासाठी त्या मात्रा एक आहेत आणि उन्हाळ्यासाठी ह्या मात्रा आहेत. बाकी सर्व सेमच आहे, फक्त तुम्हाला याच्यामध्ये म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशमध्ये चेंज मिळेल. बघा निंबोळी पेंट सेमच आहे, 4-4 बॅग प्रति एकरी घ्यायची आहे. सिंगल सुपर फॉस्फेट हा डोस आपल्याला हिवाळ्यामध्ये घ्यायचा आहे, उन्हाळ्यामध्ये नाही. DAP 10-26 हिवाळ्यामध्ये नाही घ्यायचं, उन्हाळ्यामध्ये घ्यायचं आहे. युरिया आपल्याला हिवाळ्यामध्ये घ्यायचा आहे, उन्हाळ्यामध्ये घ्यायचा नाही, कारण इथं आपण DAP आणि 10-26-26 मध्ये तो कव्हर केलेला आहे. तर हा जो चार्ट आहे तो लक्षपूर्वक वाचा, स्क्रीनशॉट काढून ठेवा. कलिंगड पिकासाठी बेसल डोस असाच टाका, अतिशय परिपूर्ण बेसल डोस आहे मित्रांनो, याच्यामध्ये एकही गोष्ट सोडलेली नाही. आपण रिजंट अल्ट्रा देखील टाकलेला आहे, म्हणजे दाणेदार कीटकनाशक टाकले अगोदरच, आपण दाणेदार मायक्रोन्यूट्रिएंट टाकलेला आहे, पॉलिसल्फेट आपण टाकलेला आहे आणि अशा पद्धतीनेच बेसल डोस तुम्ही बनवा, अतिशय सुंदर तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे त्याच्यामधून.
स्क्रीनशॉट काढून ठेवा, आपण पुढे जाऊया. हा झाला बेसल डोस. आता मित्रांनो ड्रिपद्वारे खतं काय द्यायचे, काही खतं आपण ऍडजस्ट केली ड्रिपमधून, परंतु जी उर्वरित खतं आहेत ते आपल्याला ड्रिपमधून द्यायचे आहेत. मग ड्रिपमधून एकदम तुम्हाला परफेक्ट मी शेड्यूल या ठिकाणी बनवून दिलेला आहे. ड्रिपद्वारे विद्राव्य खतं सोडण्याचं वेळापत्रक प्रति एकराचा आहे. मगाशी सांगितलेला बेसल डोस देखील प्रति एकराचाच होता. लागवडीनंतर दिवस इथं या ठिकाणी दिलेले आहेत. हे दिवस आहेत रोप लागवडीचे. मित्रांनो बी लागवड तुम्ही केली असेल तर ह्याचे दिवस वेगळे असू शकतात. हे जे वेळापत्रक आहे ते फक्त रोप लागवडीचं आहे. रोप लागवडीमध्ये 3 ते 8 दिवसामध्ये म्हणजे लागवड केल्यानंतर 3 ते 8 दिवसापर्यंत आपल्याला 3 आळवणे करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये कोणतंही ड्रिपनं खत सोडायचं नाहीये, फक्त रोपाला आळवणीमधनं खतं गेली पाहिजे. कोणत्या आळवण्या करायच्या कमेंट्स बॉक्समध्ये प्रश्न लिहा, मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे, किंवा आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा, मी तरी देखील तुम्हाला सांगणार आहे. नसेल आपलं शेड्यूल खरेदी करा, त्याच्यामध्ये डिटेल दिलेला आहे. आता फक्त आपण ड्रिपच्या खताबद्दल बोलतोय. 3 ते 8 दिवसामध्ये फक्त सांगण्यासाठी हा मुद्दा टाकला होता. याच्यामध्ये कोणतंही खत सोडायचं नाही, 3 आळवण्या फक्त झाल्या पाहिजे, रोपं चांगली सेट करून घ्या. 10 ते 25 दिवसाच्या दरम्यान, 10 ते 25 दिवसाच्या दरम्यान आपल्याला 19-19 अधिक युरिया 3 किलो 19-19 अधिक 500 ग्राम युरिया दर 3 दिवसाच्या अंतराने सोडायचा आहे. 10 ते 25 दिवसाच्या दरम्यान किती दिवस येतात? 15 दिवस येतात. दर 3 दिवसाच्या अंतराने म्हणजे 5 वेळा तुमचं सुटलं पाहिजे. समजा या ठिकाणी जर वेलीची वाढ जास्त झाली तर युरिया तुम्ही 2-3 ऍप्लिकेशन नंतर बंद करू शकता. वाढ कमी असेल तर सेम कॉम्बिनेशन ठेवलं तरी चालेल. याच 10 ते 20 दिवसाच्या दरम्यान आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट 3 किलो अधिक मॅग्न्यूट्रिएंट गेट 2 500 ग्राम एक वेळा फक्त सोडायचा आहे. हे तर मी दिलेलं आहे किती वेळा सोडायचं आहे, बघा लक्ष देऊन इथं बघा, मी एक वेळा आपल्याला याच दिवसाच्या दरम्यान ऍडजस्ट करायचा आहे. पुन्हा 25 ते 40 दिवसाच्या दरम्यान 12-61 आणि 13-40-13 5-5 किलो आपल्याला 3 दिवसाच्या अंतरानं आलटून पालटून वापरायचं आहे. 25 ते 40 दिवसाच्या दरम्यान एकदा 12-61, एकदा 13-40-13, एकदा 12-61, एकदा 13-40-13 असं आलटून पालटून आपल्याला दर 3 दिवसाच्या अंतरानं वापरायचं आहे 5-5 किलो, एकात मिसळू नका. तर अशा पद्धतीनं ऍप्लिकेशन आहे. आपण पुढे जाणार आहोत, पुढचे दिवस देखील बघणार आहोत. तुर्तास याचा फोटो काढला नसेल तर फोटो काढून घ्या. लागवडीनंतर, रोप लागवडीनंतर पुन्हा एकदा सांगतो, हे शेड्यूल रोप लागवडीनंतर आहे. रोप लागवडीनंतर 30 ते 35 दिवसाच्या दरम्यान कॅल्शियम नायट्रेट 3 किलो अधिक बोरॉन 500 ग्रॅम फक्त एक वेळा सोडायचा आहे. इथं लक्ष द्या, हे किती वेळा आहे हे लक्ष द्या, फक्त एक वेळा आपल्याला सोडायचा आहे.
त्याच्यानंतर 40 ते 55 दिवसाच्या दरम्यान आपल्याला 12-61-0 आणि 13-0-45 6 किलो दर 3 दिवसाच्या दरम्यान अंतराने आलटून पालटून वापरायचं आहे, एकत्र नाही. आणि जिथं म्हणलंय ते एकत्र नाही, आलटून पालटून आपल्याला वापरायचं आहे. म्हणजे एकदा 12-61-0 सोडा, पुन्हा 13-0-45 सोडा, 6 किलो प्रति एकरी. त्याच्यानंतर 35 ते 45 दिवसाच्या दरम्यान एकदा आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो आधी मॅक्रोन्यूट्रिएंट ग्रेड 2 1 किलो ड्रिपच्या माध्यमातून एक वेळा वापरायचा आहे. 35 ते 45 दिवसाच्या दरम्यान पुन्हा कॅल्शियम नायट्रेट 5 किलो अधिक बोरॉन 1 किलो एक वेळा सोडायचा आहे. या दिवसाच्या दरम्यान हे आपल्याला ऍडजस्ट करायचं आहे ड्रिपनं. पुन्हा 55 ते 65 दिवसाच्या दरम्यान 0-52-34 आणि 0-0-50 एक आड एक वापरायचा आहे आलटून पालटून. किती वापरायचा आहे? 7-7 किलो. 7 किलो 0-52-34 एक वेळेस सोडला असेल तर पुढच्या वेळेस आपल्याला 7 किलो 0-0-50 सोडायचा आहे 3 दिवसाच्या अंतराने. आणि शेवटी 65 ते 70 दिवसाच्या दरम्यान आपल्याला 0-0-50 अधिक, बघा इथं अधिक म्हणलोय मी, चिलेटेड फेरस 0-0-50 8 किलो अधिक चिलेटेड फेरस 500 ग्राम 3 दिवसाच्या अंतरानं कमीत कमी 2 वेळा आपल्याला हे सोडायचं आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला शेतकरी मित्रांनो अगदी सुटसुटीत भाषेमध्ये मराठीमध्ये या ठिकाणी विद्राव्य खतांचं वेळापत्रक या ठिकाणी बनवून सांगितलेलं आहे. फोटो काढले नसतील तर याचा देखील फोटो काढून घ्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने विद्यापीठाच्या शिफारसीनुसार सांगलेलं आहे की कलिंगड पिकाला 1 एकरासाठी किती खतं लागतात आणि ती खतं आपल्याला बेसल डोस आणि ड्रिपच्या माध्यमातून कशा प्रकारे मॅनेज करायचे आहेत. सांगितलेल्या सर्व मात्रा रोप लागवडीच्या होत्या, 1 एकरासाठी होत्या. तुम्ही जर बी लागवड केली असेल तर त्याच्यामध्ये जे आपल्याला दिवस मोजायचे आहेत ते दिवस वेगळे असणार आहेत. तुम्ही जर माती परीक्षण केलं असेल, तुमच्या जमिनीमध्ये एखादा घटक जास्त किंवा कमी असेल तर सांगितलेल्या मात्रा थोड्याशा बदलू शकतात, पण छाती ठोकून सांगतो 95% कलिंगडाला हे शेड्यूल तुम्ही डोळे झाकून वापरू शकता. या शेड्यूलबद्दल काही प्रश्न असतील, शंका असतील, कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. तुम्हाला हा जो मी आता पार्ट दाखवला ना चार्टचा, तो आपल्या शेड्यूलमधलाच आहे. शेड्यूलमध्ये मित्रांनो मी खरंच सांगतो, लागवडीपासून काढणीपर्यंतच्या सर्व गोष्टी मी 8 ते 9 वर्षाचा माझा अनुभव त्या ठिकाणी टाकलेला आहे. सर्व गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला मराठीमध्ये कलर फॉर्मॅटमध्ये PDF मध्ये पाहायला मिळतात, जी PDF तुम्ही सहजपणे तुमच्या जवळच्या सायबर कॅफेमधून प्रिंट देखील काढून घेऊ शकता. 20 ते 25 पानाची PDF असणार आहे, एकदा डाउनलोड नक्की करा. याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नसेल तर या व्हॉट्सअपवरती मला तुम्ही मेसेज करू शकता. चला तर व्हिडिओ माहिती या ठिकाणी समाप्त होते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा विनंती, व्हिडिओ शेअर करा, लाईक्स करा, कमेंट्स करा. शेअर, लाईक्स, कमेंट करणं खूप तुमच्यासाठी सोपं आहे, परंतु माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला कृषि डॉक्टर जे व्यासपीठ आहे ते आणखीन मोठं करायचं आहे आणि शक्य तितक्या पद्धतीने निस्वार्थ आणि पार्शलिटी न करता आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत सल्ला पोहोचवायचा आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.